नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar आटपाडी. Galai Samachar यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चोवीसमध्ये आटपाडीचाच आमदार असणार आहे. माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांनी उभा राहण्यास हिरवा कंदील दाखविला आहे. त्यांच्या पाठीशी आटपाडीची जनता असणार आहे. मी स्वतः उमेदवारीसाठी प्रयत्नशील आहे, असा गौप्यस्फोट भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांचे बंधू आणि सांगली जिल्हा परिषदेचे माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी केला. करगणी तालुका आटपाडी येथील आयोजित कार्यक्रमावेळी ब्रह्मानंद पडळकर बोलत होते. यावेळी खासदार संजय पाटील, माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांचे चिरंजीव आटपाडीचे माजी सभापती हर्षवर्धन देशमुख, युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष अनिल पाटील यांच्यासह भाजपा नेते उपस्थित होते. टेंभूच्या सहाव्या टप्प्याला मंजुरी मिळाल्याच्या आनंदप्रित्यर्थ करगणी येथे साखर वाटप करण्यात आली. यावेळी ब्रह्मानंद पडळकर यांनी खानापूर आटपाडीचे विद्यमान आमदार अनिल बाबर यांच्यावर टीकास्त्र सोडत ज्यांना आपण मदत केली तेच पुन्हा त्रास देत असल्याचा आरोप केला. ते म्हणाले की साखर कारखान्याचा विषय असेल किंवा आणखी बरेच विषय आहेत. आता ते येऊन सांगलीत युती आहे. ही शेवटची निवडणूक आहे, पण आपण ऐकणार नाही. आता आपण टेंभूच्या पाण्याची साखर वाटतोय, परंतु दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर आपल्या विजयाची साखरसुद्धा आपणच वाटायची आहे. आता मागे पुढे काही होणार नाही, यामुळे आम्ही ठरवलं आहे. हे मी खासदार पाटील यांच्या समोरच सांगतोय. राजेंद्र अण्णांना तयार केले आहे, त्यांचीही तयारी आहे, असे सांगतच माजी सभापती हर्षवर्धन देशमुख यांच्याकडे पाहत म्हणाले, नाही तर रात्री जेवायला बसल्यावर अण्णांना नको, आपल्याला कशाला, असलं काय म्हणत बसू नका, माझं जरा ऐका. त्यावर हसत हसत हर्षवर्धन देशमुख यांनी हातानेच असे काही होणार नसल्याचे सांगितले. काका आम्हाला सांभाळून घ्या. पडळकर म्हणाले, मी लहान कार्यकर्ता आहे. खासदार संजय पाटील घरातलेच आहेत. मला आता गाडीत बसल्यावर बोलतील वाईट वंगाळ. ते काही जरी बोलले तरी मी सहन करतो. काका आम्हाला समजून घ्या. तालुक्यावर लय अन्याय होत आहे. यावेळी ठरवलंय आम्ही आटपाडीचे आमदार करणार आहे.
जवळे ज्वेलर्स अँड सन्स आपल्यासाठी घेऊन येत आहेत विवाह मंगळसूत्र महोत्सव. पस्तीस वर्षांची अविरत सेवा, तीस टक्केपर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी.
चला चला तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनचालकांवर पोलीस दलाकडून कारवाईचा बडगा उगारला जातो. महापालिका क्षेत्रात लावण्यात आलेल्या सीसीटीव्हीच्या माध्यमासह प्रत्यक्ष पोलिसांनी तब्बल एकवीस हजार आठशे अठ्ठावन्न वाहनांवर कार्यवाही केली. या वाहनचालकांना बारा कोटी ब्याण्णव लाख सहाशे रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. वर्षभरात ही कार्यवाही करण्यात आली. गेल्या पंधरा दिवसात तब्बल चोपन्न लाखांचा दंड पोलिसांनी वसूल केला आहे. बेदरकार वाहन चालवणे, मोबाईल बोलत वाहन चालवणे, सिग्नल तोडणे यासह वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवरही कारवाई केली जात आहे. शहरातील मुख्य रस्त्यांसह विविध ठिकाणी पोलीस दलांकडून शंभरावर सीसीटीव्ही लावण्यात आले. महापालिका क्षेत्रातील सर्वच मुख्य रस्त्यांवरही यंत्रणा कार्यान्वित झाली. वाहतुकीला शिस्त लावण्यासाठी मोबाईल डिव्हाइसद्वारे ई चलनाद्वारे दंडात्मक कारवाई केली जाते. पोलिसांच्या या सातत्यपूर्ण कारवाईमुळे शहरासह जिल्हाभरात वाहन चालकांनी धास्ती घेतली आहे. पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील टप्प्यात ही कार्यवाही व्यापक प्रमाणावर करण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. गेल्या पंधरा दिवसात लोक अदालतीद्वारे सात हजार दोनशे नऊ वाहन चालकांकडून त्रेपन्न लाख शहाऐंशी हजार सातशे रुपयाचा दंड वसूल करण्यात आला. पुढील टप्प्यात ही कार्यवाही आणखी व्यापक करण्यात येणार आहे. मुकुंद कुलकर्णी, निरीक्षक, वाहतूक शाखा.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ, तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती.